आज वैद्यकीय क्षेत्रात रोजगाराच्या नवनवीन संधी उपलब्ध होत आहेत. त्यासाठी काळाची पावले ओळखून गरज आहे कौशल्यपूर्ण शिक्षण घेण्याची.
म्हणूनच आजच्या स्पर्धेच्या युगात कौशल्यपूर्ण शिक्षणाची ती सुवर्ण संधी आपणासाठी घेऊन आलो आहोत.
महाराष्ट्र शासन पुरस्कृत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, MGNR medical college, Umadi, तालुका जत, जिल्हा सांगली.
आमच्या अशासकीय अनुदानित कॉलेजमध्ये इयत्ता 10वीवर सुरू असणारे paramedical courses: MLT, medical lab technician,
Radiotech, radiology technician,
COHS, child old age healthcare services.
10वी pass व 11वी पास किंवा नापास अशा सर्वांसाठीच असणारा हा उपयुक्त कोर्स.
गृहिणी असो किंवा विद्यार्थी असो, सर्वांसाठीच फायदेशीर आहे.
या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराचीही एक डॉक्टर म्हणून काळजी घेऊ शकता.
हा कोर्स 2 वर्षाचा असून कोर्स पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना सर्व शासकीय व अशासकीय ग्रामीण रुग्णालय व हॉस्पिटलमध्ये नोकरीची सुवर्ण संधी. तसेच उच्च शिक्षण BA, BSc, BSc MLT, BSc radiology, BSc in ECG technician, BSc in cardiology, BSc in neuroscience, general nursing GNM असे अनेक डिग्री कोर्सेस करता येतात.
त्वरा करा, अशी संधी पुन्हा नाही. आपल्या भविष्याला नवी वाट देऊन अनलिमिटेड स्मार्ट इन्कम मिळवा हा डिग्री कोर्स करून.
संबंधित कोर्सचे थेरी व प्रॅक्टिकल शिकवून प्रत्येक विद्यार्थ्यांना नामवंत हॉस्पिटलमध्ये संबंधित विषयाचे ज्ञान दिले जाते. कोर्स पूर्ण केल्यानंतर विजयपूर,
पुणे, बँगलोर, सोलापूर, जत, सांगली अशा ठिकाणी नामवंत लॅबोरेटरी व डायग्नोस्टिक सेंटरमध्ये आमचे विद्यार्थी कार्यरत आहेत.
कोर्स प्रवेशासाठी व अधिक माहितीसाठी संपर्क करा श्री पैठण सर, MLT विभाग, 9420674410 आणि श्री डॉक्टर बिरादार सर, MLT विभाग, 8600949414. श्री बेनूर सर, एक्सरे विभाग, 8806893143. श्री गवळी सर, COAHS विभाग, 8806894100.
पत्ता:
Mahatma Gandhi naturopathy rural medical college, Umadi.
नडगट्टीजवळ, उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली.